हिंदू अविभक्त कुटुंब म्हणजे H U F, Hindu अविभक्त कुटुंबाचा कर्ता आणि त्या कर्त्याला कौटुंबिक मालमत्ता विकायचा अधिकार हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि काहीसा जटिल प्रश्न आहे. सर्वसाधारणतः काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये कोणत्याही कर्त्याला कौटुंबिक मालमत्ता विकायचा अधिकार असतो. विशेषतः कौटुंबिक भलं किंवा कायदेशीर गरजांची पूर्तता याच्याकरता कर्ता हा कौटुंबिक मालमत्ता विकू शकतो. मग कर्त्याच्या मुलीच्या लग्नाकरता कौटुंबिक मालमत्ता विकायचा अधिकार कुटुंबाच्या कर्त्याला आहे का, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न एका प्रकरणात उद्भवला होता. आणि हे प्रकरण ट्रायल म्हणजे तालुका सुनावणी कोर्टापासून जे सुरू झालं ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. या प्रकरणात झालं काय होतं, तर जो कर्ता होता त्यांनी आपल्या मुलीच्या लग्नाकरता पैसे उभारण्याकरता म्हणून कौटुंबिक मालमत्तेची विक्री केली आणि या विक्रीला त्याच्याच मुलाने आव्हान दिलं आणि त्याच्याकरता दावा दाखल केला. तो दावा ट्रायल कोर्टात आधी आला, त्याच्यानंतर उच्च न्यायालयात गेला आणि त्याच्यानंतर अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला. सर्वोच्च न्यायालयाने या खटल्याचा निकाल देताना H U F म्हणजे हिंदू undivided family, karta of H U F, त्याचे मालमत्ता विकायचे अधिकार, वादीने दाव्यात केलेलं कथन, सादर केलेला पुरावा या आणि अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर निरीक्षणं नोंदवलेली आहेत आणि त्याच्या अनुषंगाने निकाल दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालय आपल्या निकालात काय म्हणतं ते आपण बघूया. The most important question in the present matter is whether the suit land was sold to the defendant for legal necessity, that is the marriage of the daughter. म्हणजे मुलीच्या लग्नाकरता मालमत्ता विकली असणं ही legal निसेसिटी म्हणजे कायदेशीर गरज आहे का, हा या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. Right of a karta to sell joint family property is well settled. Karta enjoys wide discretion with regard to existence of legal necessity and in what way such necessity can be fulfilled. Whether legal necessity existed justifying the sale would depend on facts of the each case. म्हणजे कायदेशीर कायदेशीर गरजांच्या पूर्ततेकरता मालमत्ता विकायचा अधिकार कर्त्याला आहे आणि एखाद्या बाबतीत मालमत्ता ज्या कारणाकरता विकली ते कारण कायदेशीर गरजांची पूर्तता आहे किंवा नाही हे प्रत्येक प्रकरणाच्या परिस्थितीवरनं ठरत असतं.
Plaintiff coparcener has assailed the sale transaction undertaken by first defendant Karta on the ground it was not made for legal necessity but to meet his expensive and wasteful habits. म्हणजे दावा करणाऱ्या वादीने असा आक्षेप घेतला की या माणसानी म्हणजे कर्त्यांनी जी मालमत्ता विकलेली आहे ती कायदेशीर गरजेपोटी विकलेली नसून त्याच्या ऐषारामी आयुष्याच्या पूर्ततेकरता विकलेली आहे. Evidence has come on record. First defendant Karta had previously sold various properties of the H U F. Though it is the plaintiff's case that such sales were not for legal necessities, he has not challenged any of those transactions. म्हणजे वादीचं असं म्हणणं आहे की याच्या आधी सुद्धा या कर्त्यांनी कौटुंबिक मालमत्तांपैकी अनेक मालमत्ता विकलेल्या आहेत, पण वादीने या अगोदरचे ज्या खरेदी विक्रीचे व्यवहार झाले त्यापैकी कोणत्याही व्यवहाराला आज तगायत आव्हान दिलेलं नाही. In view of such conduct, the trial court rightly inferred the earlier sale transaction of H U F property were for financial needs and the plea that previous H U F assets were disposed of to meet the Karta's extravagant habit was an afterthought. म्हणजे सुनावणी कोर्टाने वादीच्या या एकंदर वर्तणुकीवरनं असा निष्कर्ष काढला की या आधीचे जे सगळे व्यवहार झालेले आहेत ते सुद्धा कायदेशीर पूर्ततेकरताच झालेले आहेत आणि आता त्या व्यवहारांना आव्हान देणं हे नंतर सुचलेलं शहाणपण आहे. With regard to the sale of the suit land to the defendant, the trial court noted that during cross examination of the plaintiff, the plaintiff admitted his father had informed him that the property had, had been sold to meet the family needs. म्हणजे उलट तपासामध्ये वादीने हे कबूल केलेलं आहे की वडिलांनी कायदेशीर गरजांच्या पूर्ततेकरता ही मालमत्ता विकत असल्याचं वादीला सांगितलं होतं, त्याची पूर्वकल्पना दिलेली होती. We are conscious that the onus to prove that a sale made by the Karta on behalf of other coparceners of H U F for legal necessity lies on the alienee, that is purchaser. म्हणजे आता ही मालमत्ता विक्री ही कायदेशीर गरजांच्या पूर्ततेकरता केलेली आहे हे सिद्ध करायची जबाबदारी खरेदीदारावर आहे. The defendant purchaser, through deft cross examination of the plaintiff and other evidence, has established a clear nexus between the sale transaction and the expenses undertaken for a daughter's marriage and has thereby discharged the onus. म्हणजे या प्रतिवादीने ज्यांनी ही मालमत्ता खरेदी केलेली आहे त्यांनी वादीचा उलट तपास आणि आपला पुरावा ह्याच्यातनं ही मालमत्ता त्या मुलीच्या लग्नाच्या खर्चाकरता विकलेली आहे हे सिद्ध केलेलं आहे आणि ते सिद्ध करायच्या जबाबदारीची पूर्तता प्रतिवादीने केलेली आहे. On the contrary, conduct of the plaintiff in belatedly challenging the sale transaction after five years raises grave doubt regarding his bona fides. म्हणजे याच्या उलट वादीने त्या मालमत्ता हस्तांतरणाच्या व्यवहारानंतर पाच वर्षांनी त्याला आव्हान देणं हे त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल शंका निर्माण करत आहे. अशी महत्वाची निरीक्षणं सर्वोच्च न्यायालयाने नोंदवली आणि सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलं की मुलीच्या लग्नाकरता पैसे उभारणी करणे ही कर्त्याची कायदेशीर गरजेची पूर्तता ठरू शकते किंवा ठरते. म्हणजे मुलीच्या लग्नाकरता पैसे उभारणी ही कायदेशीर गरज आहे आणि त्याच्याकरता मालमत्ता विक्री करण्याचा अधिकार कर्त्याला, त्या कुटुंबाचा जो कर्ता आहे त्याला निश्चितपणे आहे. म्हणजे या प्रकरणामध्ये एकीकडे कर्त्याचा अधिकार काय, त्या कर्त्याच्या अधिकार क्षेत्रामध्ये मुलीच्या लग्नाकरता पैसे उभारणी हे कर्तव्य येतं का, हे तर सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलेलंच आहे. त्याचबरोबर या प्रकरणाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला वादीने काही केलेल्या घोडचुका लक्षात येतात. एक म्हणजे जेव्हा तुम्हाला आधीच्या अनेक मालमत्ता हस्तांतरणाची माहिती असते आणि ते माहिती असूनही तुम्ही सगळ्या हस्तांतरणांना आव्हान न देता काही ठराविक हस्तांतरणांनाच लक्ष्य करता, तेव्हा तुमच्या प्रामाणिक हेतूबद्दल शंका निर्माण होते. त्याच्यानंतर ज्या कराराला किंवा ज्या हस्तांतरणाला तुम्ही आव्हान देताय त्याची माहिती तुम्हाला असणं किंवा त्याची माहिती दिलेली असणं हे तुम्ही जर उलट तपासामध्ये मान्य करत असाल तर ते तुमच्या पराभवाला कारणीभूत ठरू शकतं. त्याचबरोबर यातला जो खरेदीदार आहे त्याने सुद्धा त्या मा-, कौ-, कुटुंबाच्या कर्त्याची एकंदर जबाबदारी, त्या जबाबदारीची पूर्तता आणि लग्न यातील परस्पर संबंध वादीचा उलट तपास आणि स्वतःच्या पुराव्याद्वारे सिद्ध केलेला आहे. आणि या सगळ्या एकंदर प्रकरणामुळे वादीचा या प्रकरणामध्ये पराभव झालेला आहे. म्हणजे या सगळ्यातनं एक अत्यंत महत्वाचा निष्कर्ष असा निघतो की हिंदू अनडिवायडेड फॅमिली म्हणजे हिंदू अविभक्त कुटुंबाची जर मालमत्ता असेल आणि त्या मालमत्तेचा कर्ता त्या मालमत्तेची आपल्या मुलीच्या लग्नाकरता विक्री करत असेल तर ती कायदेशीर गरजेकरता केलेली म्हणून वैध ठरणार आहे.
त्याला आव्हान देऊन ते रद्द करून घेणं काहीसं कठीण होईल. अर्थात या निकालात स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की एखाद्या प्रकरणात कायदेशीर गरज आणि त्याची पूर्तता होती किंवा नव्हती हे प्रत्येक प्रकरणावर ठरेल, प्रत्येक प्रकरणाच्या परिस्थितीनुसार ठरेल. त्यामुळे अशा प्रकरणामध्ये जर वादीला दावा करायचा असेल तर दावा करताना आपला दावा, आपला पुरावा आणि आपला उलट तपास याच्यात या प्रकरणासारख्या त्रुटी राहू न देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. जर अशा त्रुटी आपल्या दाव्यामध्ये, पुराव्यामध्ये किंवा उलट तपासामध्ये आल्या तर त्याचे वाईट परिणाम वादीच्या दाव्यावर आणि निकालावर निश्चितपणे होतात. म्हणून कोणताही दावा करताना किंवा कोणत्याही दाव्याला उत्तर देताना सगळी परिस्थिती, कायदेशीर तरतुदी आणि त्या अनुषंगाने आपण केलेलं कथन, दिलेले पुरावे हे सगळं वारंवार तपासून बघणं गरजेचं असतं. कारण त्याच्यात जर विसंवाद असेल तर त्याबद्दल आपल्याबद्दल चुकीचा निष्कर्ष काढला जाऊ शकतो. म्हणून पक्षकार किंवा वकील यांनी या सगळ्या दृष्टीने प्रत्येक प्रकरणामध्ये काळजी घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.